आहे की त्या साहेबासाठी विचार करा. लमानी समाज आमच्या सोबत आहे.
सर्व पंडालच्या बाहेर बसलेल्या सर्व माझ्या मतदार बांधवांना नम्रपूर्वक विनंती आहे की आपण पेंडॉलमध्ये येऊन बसायचं आहे. आपल्या मुखेड आणि कंधार विधानसभेचे भावी आमदार आदरणीय बालाजी पाटील खतगावकर साहेब आणि आमचे नेते व्यंकटराव पाटील गोजेगाव.
आज या ठिकाणी भव्य दिव्य अशी ही सभा, लेंडी प्रकल्पग्रस्तांची ही सभा, आनंदाची सभा, एका संकल्प विजयाची सभा. या सभेला उपस्थित असलेले लेंडी धरणातील सर्व प्रकल्पग्रस्त आणि या भागातील बाराळी असेल, मुक्रामाबाद असेल आणि जाहूर असेल, दापका असेल, अशा विविध सर्कल आणि गणातून आलेले मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले माझे वडीलधारी, माता भगिनी, तरुण मित्र आणि व्यासपीठावरील मान्यवर यांना मी पहिलं अभिवादन करतो, वंदन करतो. आजच्या या सभेमध्ये उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते, नांदेडचे लोकनेते, या भागाचे शिक्षण महर्षी आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकरजी, आमचे दुसरे नेते ज्यांनी आयुष्यभर शेतकऱ्यासाठी आयुष्य घालवलं, महाराष्ट्र नव देश पातळीवर शेतकऱ्यासाठी काम करणारे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनी देशाच्या MSP परिषदेवर जे 5-6 लोक आहेत त्याच्यापैकी आपल्या नांदेडच्या सुपुत्राला, शेतकरी नेत्याला घेतलेले आदरणीय गुणवंतराव पाटील हंगरगेकर, माझे मार्गदर्शक आणि नेते, मुखेड पंचायत समितीचे माजी सभापती अशोक पाटील रावीकर, काही कामासाठी उद्याच्या प्रचार सभेच्या नियोजनासाठी कंधार पंचायत समितीचे माजी सभापती कालिदास गंगावारीजी इथून गेलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय सुरेश सावकार पंदिलवार, आदरणीय हनुमान मामा वाडीकर, माझे जवळचे स्नेही भाजपाचे प्रमुख नामदेवराव पाटील जाऊरकर, माझे जवळचे स्नेही अशोक पाटील राजूरकर, जवळचे स्नेही असलेले आणि मित्र अमोल पाटील राजूरकर, खास लातूरून माजी जिल्हा प्रमुख आणि जवळचे स्नेही या ठिकाणी आलेले सुभाषजी काटे, ज्यांनी मला पाठिंबा दिला, मंडलापूरचे आदरणीय गणपत पाटील मंडलापूरकर, ज्यांनी माझा सत्कार केला दवाखाना झाला म्हणून, असे आदरणीय शिवराज पाटील माळेगावकर, बंजारा नेते शंकरजी पवार, ओला समाजाचे नेते श्रीकांतजी काळे, मोहसिनजी कोतवाल, ज्या भागातून आम्ही आहे मराठवाडा, आपण मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, कराड, सातारा या भागात जर कधी गेला, पंढरपूर असेल, बाळूरामाचं पद्मापूर असेल, त्र्यंबकेश्वर असेल, मुंबईत काही कामासाठी गेला, पुण्यात काही गेला, दैदिप्यमान असं तिथं द्रष्ट लागेल अशी प्रगती आहे. लोकांच्या आर्थिक क्षमतेमध्ये आपल्यापेक्षा 100 पटीनं प्रगती झालेली आहे. आणि आपल्याकडे काय, पियाला पाणी नाही, रस्ते नाहीत, गावाला लाईट नाही, आपले लेकरं शिकलेले नाहीत, आया बहिणी तर शिकलेलेच नाहीत. माझी आई 92 वर्षाची आई शिकलेले नाही, हे आमचं दुःख आहे. माझ्या दोन्ही मुलींचं लग्न पश्चिम महाराष्ट्रात झालेलं आहे. एक हिनबाई MD doctor आहे, दुसरी हिनबाई MCom आहे त्या काळातल्या. म्हणजे आपण 100 वर्ष त्यांच्यापेक्षा मागे आहोत. त्याला जबाबदार कोण आहे याचा कधीही आपण विचार केलेला नाही. आज स्वातंत्र्याच्या पूर्वी आपल्याकडे 650 राज्य होते, म्हणजे राज्यकर्ते होते. 200 वर्ष इंग्रजांनी यांच्या कृपेने व्यापाऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी सत्ता काबीज केली आणि हे राज्य मांडलिक राज्य झाले, त्याच्यातच खुश. पण यांनी आपल्या सगळ्यांच्या उत्कर्षाचा कधी विचार केला नाही. काही राज्य त्याच्यात चांगले होते, सरसकट सगळे नाहीये. या इंग्रजांना घालवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी किती संघर्ष केला तो लहान पाठ्यपुस्तकात आहे. जे 75 वर्षाचे वरचे असतील ते कदाचित त्यावेळेस लहान असतील, त्यांना ते नारे ऐकू आले असतील, ती चळवळ त्यांनी बघितली असेल. अहो, हे स्वातंत्र्य आपल्याला काही सहज मिळालं?
कित्येक लोकांचे बलिदान गेले, कित्येक लोकांना फासावर लटकवलं, कित्येक लोकांना तुरुंगात डांबलं, कित्येक लोकांच्या छाताडात अंगावर गोळ्या गेल्या आणि त्याच्यानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपली राजसत्ता चालवण्यासाठी, प्रजासत्ताक देश कारभार करण्यासाठी अनेक देशांचा अभ्यास करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मसुदा समितीमध्ये बरेच मान्यवर होते. विविध देशाची घटना त्यांनी तपासली, पाहिली आणि आपल्या देशाची एक आदर्श अशी घटना बनवली. आपल्या घटनेचे जर प्रिएम्बल आपण पाहिलं, समता, बंधुत्व, आपण सगळे समान आहोत, आपण सगळे बांधव आहोत, हे आपलं प्रिएम्बल आहे, घटनेमध्ये आपलं आहे आणि आपल्याला दिलेले मूलभूत अधिकार आणि त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा अधिकार म्हणजे मतदानाचा अधिकार. राज्यपूर्वी त्यांच्या राजमाताच्या कुशीतून तयार व्हायचे, वंश परंपरेने राजा राहायचा. वडील भावाचा मुलगा राजा असेल तर त्याच कुटुंबाचा तो राजा राहायचा, चुलत्याला किंवा इतरांना सुद्धा संधी नाही मिळायची. पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हे राज्य खालसा झालं, पगारी राज्य राहिले आणि नंतर सगळे अधिकार संपुष्टात आणले, सगळी जनता समान झाली आणि आपल्याला राज्य निवडण्याचे, नेते निवडण्याचे, तुमचे पदाधिकारी निवडण्याचे अधिकार मतदानाच्या आणि निवडणुकीच्या माध्यमातून मिळाले. आपलं दुर्दैव आहे, गेले 75 वर्षात आपण ज्याला निवडलं, मी जे सांगितलं ना, महाराष्ट्रातली इतर भागातली प्रगती आणि आपली प्रगती, ह्याला कारण तुम्ही ज्याला निवडला ते आणि जे निवडले त्यांनी आपली घोर निराशा केलेली आहे. मी गेल्या 4 महिन्यामध्ये या मान्यवराच्या आशीर्वादाने एक उमेदवार म्हणून मी पूर्ण मुखेड आणि कंधार विधानसभेच्या परिक्षेत्राचा प्रवास केला. एकही दिवस मी थांबलो नाही. माझ्या आयुष्यात जितक्या जास्त खड्ड्यात आज प्रवास केला, मी कधी एवढा प्रवास कुठेही केला नाही. हे आपलं दुर्दैव आहे. लोक म्हणतात विकास झालेला आहे, रस्ते झालेले आहेत, त्यांनी फिरून बघावं एक 15 दिवस, पाठीचे मणके आणि हाडं काय म्हणतील त्याचा विचार नंतर त्यांनी अनुभवावा. हे आपला विकास आहे, हे दुर्दैव आहे आपलं. आणि याच्याबद्दल आपण कधीही विचार करत नाहीये. आपण फार कमी आपली बुद्धी लावून मतदान करतो, आपल्या जवळचा, आपल्या भागाचा, मग काहीतरी ती चपटी किंवा काहीतरी. हे आपलं दुर्दैव आहे. हे मतदान श्रेष्ठ दान आहे, हे तुमच्या भविष्याचं दान आहे.
हे तुमच्या लेकरांच्या विकासासाठी आहे, तुमच्या भागाच्या विकासासाठी आहे. ज्याला निवडलं जातं तो कमीत कमी ह्या घटनेचा अभ्यास केलेला पाहिजे, त्याच्याकडे आपल्या प्रश्नाची माहिती पाहिजे, आपले प्रश्न कसे सोडवावे त्याच्याबद्दल तो अभ्यासू पाहिजे, त्याच्याबद्दलचे प्रोजेक्ट केलेला पाहिजे, राज्य शासनाच्या कारभारातली त्यांना माहिती पाहिजे आणि आपले प्रश्न त्या दरबारी मांडलं पाहिजे. तिथं प्रत्येक बाब खेचून वरिष्ठाकडून मंजूर करून आपल्या भागात आणली पाहिजे. ती कुवत ज्याच्याकडे आहे त्याला आपण निवडलं पाहिजे होतं. पण आपल्याकडनं तशी चूक झालेली असं मला वाटते. किंबहुना तुम्हाला तसे माणसंच भेटले नाहीत, हे आपलं दुर्दैव आहे. पण ज्याला तुम्ही संधी दिली त्यांनी काय केलं हा खरा तपासण्याचा विषय आहे. आपल्याकडे रोजगार नाही, आपल्या हाताला काम नाही, आपल्याकडे एक साधा कारखाना नाही, आपल्या आया बहिणी शिकलेले नाही, दर्जेदार आपल्याकडे संस्था नाही आहेत, आपली आर्थिक उलाढाल जेमतेम आहे, आपल्याकडे भरपूर चांगली शेती आहे, आपला निसर्ग संपन्न आहे, भरपूर पाऊस पडतो, सगळा पाऊस समुद्राला वाहून जातो. म्हणजे ज्याला हे नियोजन करायला पाहिजे होतं, ज्यांनी याचा अभ्यास करून आपल्या लोकांची संपदा वाढवायला पाहिजे होती, त्यांनी काहीच केलं नाही. हे 75 वर्षाचं आपलं फेल्युअर आहे, घोर निराशा आहे. आणि ज्या भागात वैभव संपन्न झालेला आहे तिथं आपण मजुरीला जातो, तिथं आपण ऊस तोडायला जातो. आपल्याकडे एक ऊसाचा कारखाना नाहीये आणि त्या भागामध्ये एका एका तालुक्यामध्ये 8-8, 10-10 कारखाने आहेत. मी शिक्षणामध्ये आया बहिणी मागे आहेत, मी म्हणलं 100 वर्ष आपण मागे आहोत. पूर्ण आपल्या विकासाच्या अनुषंगाने विचार केला, आपल्या आर्थिक उलाढालीच्या अनुषंगाने विचार केला, आपल्या सामाजिक रचनेच्या अनुषंगाने विचार केला तर निश्चित आपण 75-70 वर्ष मागे आहोत. त्यांची आपण बरोबरी करू शकणार नाही, आपलं दुर्दैव आहे. आणि त्याचाच भाग 40 वर्षापूर्वी तुमचं धरण मंजूर होतं, त्याची पायाभरणी झाली, भूमिपूजन झालं. 40 वर्षापासून इथं कोणी आमदार नव्हता का हो? इथं कोणी खासदार नव्हता का? पण लोक काय गरीब होते का? त्यांनी संघर्ष केला. इथं संघर्ष मेळावा आहे, प्रकल्पग्रस्त मेळावा आहे. म्हणजे एवढ्या लोकांच्या घरावर संक्रांत आली होती आणि ते कसे खुशीत दिवस काढले हा खरा प्रश्न आहे. तरी आपण दुबारा दुबारा त्या लोकांना निवडून देतो, हे आपलं दुर्दैव आहे. त्यांनी कधी आपला विचारच केला नाही. ज्याला तुम्ही पूर्वी निवडून दिलं, आता 10 वर्ष निवडून दिलं, त्याच्या पूर्वीच्या लोकांना निवडून दिलं, कधी विचारलं का हो? कधी ते आपल्या भागात आले का कधी?
आम्ही कुणाची अवहेलना करत नाहीये, कुणाबद्दल आम्ही एक शब्द चिकार बोलणार नाहीये, पण आपल्या मायबापाचं, इथं बसलेल्या जनतेचं किती न भरून येणारं नुकसान झालं ह्याचं जर आर्थिक गणितात मोजलं, समजा हा धरण टाइम शेड्यूलमध्ये वेळेच्या मर्यादेत लईत लई 3 वर्षात पूर्ण झाला असता आणि उर्वरित 37 वर्ष तुमची शेती 2 सीझनची किंवा 3 सीझनची झाली असती, मुबलक पाणी राहिलं असतं, किती प्रकारचे उत्पादन झालं असतं आणि किती आर्थिक उलाढाल झाली असती प्रत्येक वर्षी या भागामध्ये आणि त्याची किती आर्थिक क्षमता होती ह्याचा अभ्यास केला तर ह्याला कोण जबाबदार हा विचार करण्याचा प्रश्न आहे. म्हणजे आपण किती पैशाने खाली गेलो आणि आपल्या दारिद्र्य निर्माण झालं. मी समजा 5 एकरचा मालक आहे, गेले मी 37-40 वर्षे साधी शेती करतो, कापूस उगवतो, सोयाबीन करतो, हरभरा घेतो, पण त्या ठिकाणी मी गुणवत्तापूर्ण शेती, ओलिताची शेती, एक सीझन नाही 3 सीझनची मी शेती केली असती तर माझी आर्थिक उलाढाली काय राहिली असत्या ह्याचं जर गणित केलं तर आपलं काय न भरून येणारं नुकसान ह्या नेत्यांनी केलेलं आहे असं मला वाटतं. आपल्या गरिबीचा, आपल्या अज्ञानाचा हे लोक फायदा घेतलेला आहे. म्हणून हा संघर्ष करून सुद्धा गुणवंतराव पाटील असतील, आमचे आदरणीय नेते व्यंकटराव पाटील गोजेगावकर असतील, अशोक पाटील रावीकर असतील, वाडीकर मामा असतील, पंदिलवारजी असतील, सुभाष बोधनेजी असतील, या भागातल्या कितीतरी मान्यवरांनी, राजू पाटील रावणगावकर असेल, किती लोकांनी हा लढा लढला, पण त्याच्या हाती निराशा आली. कायदा एकदाच भूसंपादनाचा मावेजा देतो. आम्हाला तेही भूसंपादन मान्य होतं 40 वर्षापूर्वीच, पण आपली शेती नंदनवन झाली असती तर आपल्याला काही वाटलं नसतं, धरण पूर्ण झालं असला तर काही वाटलं नसतं. 40 वर्ष धरणाचं काम झालं नाही, पाणी अडवलं नाही आणि आपलं खूप मोठं नुकसान झालं. हाच मुद्दा आम्ही लावून धरला. माझ्याकडे हे सगळे मंडळी गेले 1.5 वर्षापासून याच्या पाठीशी होते. आम्ही ही लढाई वरिष्ठापेक्षा खालून लढली. म्हणजे ह्या भागाचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असेल, सुप्रिटेंडेंट इंजिनियर असेल, मुख्य अभियंता असेल, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असेल, मंत्रालयाचा डेस्क ऑफिसर असेल, अवर सचिव असेल, डेप्टी सेक्रेटरी असेल, जॉईंट सेक्रेटरी असेल, सेक्रेटरी असेल आणि मुख्य सचिवाच्या खाली अपर मुख्य सचिव असेल, इथपर्यंत आम्ही आलो.
ह्या सगळ्या मान्यवरांचे 2-3 बैठका मुख्य सचिवाच्या खाली जो अपर मुख्य सचिव असतो त्याच्याकडे आम्ही संपन्न केल्या. त्याचे सगळे फोटो व्हिडिओ सगळ्याकडे आहेत. कोण काय पत्र काढलं, कोण काय पॉम्पलेट काढलं ह्याचं आम्हाला देणं घेणं नाहीये. ही मंडळी मला बार बार म्हणायचं आहे, लोक याचं श्रेय घेतात, आपण काम करतो. मी म्हणलं एक चिकार शब्द बोलायचं नाही, वेळ आला तेव्हा बोलू. सगळा एव्हिडन्स आमच्याकडे आहे, प्रत्येकाच्या जवळ मोबाईलमध्ये आहे. पण आम्ही पब्लिसिटी होण्यासाठी, लोकांनी काहीतरी आपल्याला खोटं मान द्यावं ह्याच्यासाठी आम्ही कधी काम करत नाही. मी आदरणीय गोजेगावकर पाटील असतील, गुणवंतराव पाटील हंगरगेकर असतील, मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. त्यांच्या कामाची पद्धत मला लहानपणापासून माहिती आहे. आमच्या आयुष्यात सुद्धा त्यांचा खूप मोठा जडणघडणमध्ये भाग आहे. गेले 25-30 वर्षापासून आम्ही जे सार्वजनिक काम करतो, मी जरी सनदी अधिकारी असलो, जे मान्यवरांनी इथं सांगितलेलं आहे त्याच्यात कोणतीच चूक नाहीये. मी घडलो, माझ्यासोबत असंख्य 11 पगड जातीचे माझे बांधव घडले. मी अन्नाला लागलो, 10,000 पेक्षा जास्त लोकांना मी अन्नाला लावलं. मी कधी सुट्टीत जर गावाकडे आलो ना, व्यंकटराव पाटील गोजेगावकरकडे कसे सकाळी लोक राहतात तशाच पद्धतीचे लोक माझ्याकडे गेल्या 25 वर्षापासून राहतात.